नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी मनापासून स्वागत करतो. सत्तावीस मे सोमवारी आपल्या या राज्यामध्ये काहीतरी अघटित घडणार होतं, पण ते घडलं नाही. अजित पवार आणखी मोठे झाले असते, खूप मोठे झाले असते, पण शरद पवारांना धोका आणि धक्का दिला गेला नाही आणि अजित पवारांना मोका आणि मुका मिळाला नाही. मित्रांनो, सत्तावीस तारखेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये भारतीय राजकीय वर्तुळातले मोठे नेते प्रवेश करणार होते, पण ते घडलं नाही. मात्र त्याचा धक्का शरद पवारांना बसला नाही असं अजिबात नाही. म्हणजे शरद पवारांकडे त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये कालपर्यंत जे भारतीय स्तरावरचे काही नेते होते, महाराष्ट्राबाहेरचे काही नेते होते, त्यातल्या अनेकांनी काल म्हणजे सत्तावीस तारखेला अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, पण ते पुरेसं नाही. किंबहुना अजित पवारांचं मोठं होणं का पोस्टपोन झालं, कुठे माशी शिंकली हे नेमकं कळत नाही. अजितदादा सत्तावीस तारखेला खूप मोठे झाले असते आणि त्याचा फार मोठा धक्का विशेषतः शरद पवारांना बसला असता. वरुण गांधींसहित अनेक नामवंत नेते सत्तावीस तारखेला राष्ट्रवादीमध्ये, अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार होते. वरुण गांधी आज भारतीय जनता पक्षात आहेत आणि ते अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार, याचा थेट अर्थ असा आहे की वरुण गांधी यांना किंवा त्या पद्धतीचे जे भारतीय जनता पक्षाकडे नेते आहेत त्या साऱ्यांना भाजपतर्फे किंवा मो मोदी शहा यांच्यातर्फे त्या पद्धतीनं सूचित केल्या गेलं आहे, त्यांना तशा सूचना दिल्या आहेत. अन्यथा वरुण गांधी भारतीय जनता पक्षावर नाराज झाले, बाहेर पडले आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आले, हे घडणार नाही. किंवा त्या पद्धतीचं राजकारण खेळण्याची हिंमत नक्कीच अजित पवारांमध्ये नाही, तेवढी मॅच्युरिटी त्यांच्यात नाही, तेवढे ते मोठे नाहीत. त्यामुळे जे घडणार होतं किंवा जे घडणार आहे ते नक्कीच भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींच्या संगनमतानं घडणार आहे. आणि याचा सरळ अर्थ असा आहे की या दिवसामध्ये एकनाथ शिंदे नव्हेत तर अजित पवारांना राष्ट्रीय दर्जा द्यायचा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ठरवलेलं दिसतं आहे.
अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जर अजित पवार या पद्धतीचे नेते त्यांच्याकडे आले तर नक्कीच राष्ट्रीय स्तरावरचा त्यांचा पक्ष किंवा ते स्वतः एक देशपातळीवरचं नेतृत्व म्हणून पुढे येतील आणि त्याचा फार मोठा धक्का नक्कीच शरद पवारांना पोहोचेल. शरद पवारांचा त्यांच्याच पक्षातला, त्यांच्याच घराण्यातला कॉम्पिटिटर नेता म्हणून भारतीय जनता पक्षाला राष्ट्रीय स्तरावर उभा करायचा आहे हे आता नक्की झालेलं आहे आणि नेमकं ते घडणार आहे. नाही म्हणायला आजच्या तारखेला प्रफुल्ल पटेल हे एकमेव राष्ट्रीय स्तरावरचे नेते त्या अजित पवारांकडे आहेत. पण केवळ त्या प्रफुल्ल पटेल यांच्या प्रवेशामुळे किंवा त्यांचं अजित पवार गटात जे स्थान आहे त्यामुळे अजित पवारांची राष्ट्रीय स्तरावर एक नेतृत्व किंवा त्यांच्या पक्षाची त्या पद्धतीनं नक्कीच वाहवा होणार नाही. त्यासाठी नक्कीच वरुण गांधी पद्धतीचे काही नामवंत नेते त्यांच्याकडे असणे काळाची गरज आहे. त्यापैकी नाही म्हणायला सत्तावीस तारखेला एक छोटासा धक्का त्या शरद पवारांना नक्कीच बसला आहे, कारण त्यांच्याकडले काही महत्त्वाचे नेते अजितदादांकडे सत्तावीस तारखेला सामील झाले आहेत. पण वरुण गांधी कधी येतात, केव्हा सामील होतात त्याकडे विशेषतः साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. मला असं वाटतं की सुनील तटकरे यांनी घाई केली, म्हणजे सत्तावीस तारखेच्या दोन दिवस आधीच त्यांनी आमच्याकडे काही नामवंत नेते सामील होणार आहेत ही बातमी लीक केली, सांगितली, जाहीर केली आणि त्यामुळे मला असं वाटतं की शरद पवार सावध झाले असावेत किंवा सुनील तटकरे यांनी ही जी बातमी लीक केली ती भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना फारशी रुचली नसावी असं वाटतं आणि त्यामुळेच अजितदादांचं मोठं होणं नक्कीच पोस्टपोन झालेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं की पार पडलेली लोकसभा निवडणूक विशेषतः देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. या निवडणुकांच्या निकालांवर या तिघांचंही राजकीय बदल आणि भवितव्य नक्की ठरणार आहे. निवडणुकांचे निकाल कसेही लागले, कोणत्याही पद्धतीने लागले तरीही पुढल्या दोन महिन्यामध्ये मी जे सांगतो तेच नेमकं घडणार आहे की फडणवीस आज जेथे आहेत त्यापेक्षा शतपटीनं पुढे जाणार आहेत. मोदी त्या पद्धतीनं निर्णय घेणार आहेत, घेत आहेत. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की काल परवा संजय राऊत म्हणाले की एक अजित पवार यांचे उमेदवार पाडण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी आर्थिक रसद पुरवली किंवा त्यांच्या विरोधात, म्हणजे अजित पवारांचे जे उमेदवार होते त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्या स्थानिक नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी मदत केली, सहकार्य केलं. मित्रांनो, एकतर एकनाथ शिंदे यांना वेळ नव्हता. कळत नकळत शिंदे यांच्याकडून या निवडणुकीमध्ये अनेक गंभीर चुका घडल्या आहेत. वाजवीपेक्षा अधिक आणि बदनाम उमेदवार त्यांनी उभे केले, त्यामुळे शिंदे निवडणूक प्रचारादरम्यान टेन्स होते आणि अतिशय व्यस्त होते. शिवाय मुख्यमंत्री या नात्यानं त्यांना उभ्या राज्यात पायाला भिंगरी लागल्यागत प्रचार करणं गरजेचं होतं आणि तो त्यांनी केला. विशेषतः फडणवीस आणि त्यांच्या खालोखाल एकनाथ शिंदे या दोघांचाही प्रचार किंवा हे दोघं ज्या पद्धतीनं रणरणत्या उन्हात वणवण भटकले, फिरले, प्रचार केला, भाषणं दिली, ते खरोखर कौतुकास्पद होतं. मात्र या साऱ्या व्यस्ततेतून एकनाथ शिंदे यांनी या पद्धतीच्या काड्या केल्या असतील असं वाटत नाही किंवा त्यांनी ते केलेलं नाही अशी माझी नक्की माहिती आहे, खात्री आहे. काही ठिकाणी स्थानिक उमेदवारांना कदाचित एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा विरोध असेल, पण शिंदे यांनी आपणहून त्यांना तशा सूचना दिल्या हे मात्र नक्की घडलेलं नाही. अजित पवारांशी ते पंगा घेणार नाहीत आणि विनाकारण त्या तिघांमध्ये आपापसात उगाचच म्हणजे आगीत तेल ओतायचं या पद्धतीची पुडी मला असं वाटते की गरज नसताना, कारण नसताना संजय राऊत यांनी सोडलेली आहे. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, या लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान अनेकांनी, मग ते पक्षातले असतील किंवा पक्षाबाहेरचे, किंवा महायुतीचे अनेक नेत्यांनी त्या देवेंद्र फडणवीसांना मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला, ज्याची तंतोतंत इत्यंभूत माहिती मोदी यांच्याकडे यां यांच्याकडे नक्की आहे आणि ते त्यावर मनापासून भडकले आहेत. आणि मोदी एकदा भडकले की ते विरोध करणाऱ्यांना त्यांची नेमकी जागा दाखवतात. आणि तुम्हाला तर ते माहिती आहे की मोदी यांच्यासाठी फडणवीस हे मानसपुत्र आहेत, पुत्रासमान आहेत, मुलासारखे आहेत. त्यामुळे फडणवीसांना दुखावणारे झारीतले शुक्राचार्य, फसवणारे हे असे बदमाश नेते नक्कीच फडण नक्कीच नरेंद्र मोदी यांना भावलेले नाहीत, आवडलेले नाहीत. मित्रांनो, बघूया नेमकं पुढे काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.